जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री प्रकाश दत्तवाडे साहेब यांची वीरशैव कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल रोटरी एक्झिक्युटिव्ह प्रोबस क्लबतर्फे क्लबचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाशराव सातपुते यांनी त्यांचा सत्कार केला. सत्काराला उत्तर देताना प्रकाश दत्तवाडे यांनी रोटरी प्रोबसचे कार्य समाजाभिमुख असून समाजाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी व विविध समाज उपयोगी सेवा देण्यासाठी कटिबद्ध असून त्या आपण करत आहात याचा आम्हाला अभिमान वाटतो, असं मत त्यांनी व्यक्त केलं. याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष प्रकाशराव सातपुते यांनी प्रकाश दत्तवाडे हे स्वतःच्या कामात सतत व्यस्त असून सुद्धा रोटरीच्या कार्यात ते नेहमी मार्गदर्शन व सहकार्य करतात. रोटरी भवन येथे हा कार्यक्रम करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ अभ्यासक श्री अशोक केसरकर साहेब यांचे वेध बदलत्या जगाचा या विषयावर व्याख्यान संपन्न झालं. विषयाचा मागोवा घेत असताना डिजिटल युगात माणसातला संवाद हरवत चालला. नवीन जगात माणसात संवाद व दोन पिढ्यातील अंतर वाढलंय. माणसाचे नैसर्गिक जगणं लोप पावत चाललंय. आपण सारे यंत्राचे गुलाम झालोय, असं मत श्री अशोक केसरकर साहेब यांनी व्यक्त केलं. याप्रसंगी मान्यवरांचं स्वागत व श्री केसरकर साहेबांचा परिचय सेक्रेटरी श्री किरण कटके यांनी करून दिला. प्रास्ताविक सुनील कोष्टी यांनी केलं. यावेळी डिसेंबर महिन्यात वाढदिवस असलेल्या व नवीन सभासद झालेल्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांची ओळख माजी अध्यक्ष शुभसू खोत यांनी करून दिली. यावेळी श्रीकांत कगळे यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात सहसेक्रेटरी Sangeeta Ladge, treasurer Jayashree Chougule, D M Biradar, Kashinath Jagdale, Jayprakash Salgaonkar, doctor Kuber Magdum, Jugal Kishor Tiwari, Ramchandra Nimkar, Annasaheb Nandai, Vaibhav Dongre, Mallikarjun Telgi, Prajakta Hogade, Manisha Koshti, Balasaheb Patil Jambhalikar, Kailas Tiwari, Maya Hogade, Deepali Koli, Shobhan Swami, Madhavi Kulkarni, Hemant Kavthe, Sharda Kavthe, Aditya Ladge, Babasaheb Hawale, Shalini Jagdale, Bhimrao Kolawale, Sadashiv Mete, Suryakant Bidkar, Lilavati Biradar, Kashinath Takle, Shankar lakh लाखो तसेच अन्य मान्यवर व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते उपस्थित होते. शेवटी श्री सदाशिव काजवे यांनी आभार प्रदर्शन केलं. सत्यमुख परिवारातर्फे श्री प्रकाशरावांचे व अशोक केतकर साहेबांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन. त्यांच्या हातून लोकोपयोगी कामे व व्याख्याने होऊ देत, तसेच त्यांना सुखमय, यशोमय, व्याधीमुक्त जीवनाच्या प्रवासात सुख लाभू देत, ही श्री रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी किरण कटके, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.